तेल्हारा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस, जनतेचा कौल स्पष्ट, सर्व प्रभागांचे निकाल जाहीर, विजयी उमेदवारांची नावे व मताधिक्य जाहीर, जल्लोषात मिरवणूक. तेल्हारा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चे सर्व निकाल जाहीर झाले असून तेल्हारा शहरात लोकशाहीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रत्येक प्रभागातून जनतेने आपला स्पष्ट कौल दिला असून अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती पाहायला मिळाल्या. प्रभाग क्रमांक एक अ मधून सतीश रमेश जयस्वाल यांना सातशे नऊ मतांनी दणदणीत विजय मिळवला, तर त्यांना संदेश भीमराव पोहरकर यांच्याकडून कडवी टक्कर मिळाली असून संदेश पोहरकर यांना चारशे पंचवीस मते मिळाली. प्रभाग एक ब मधून वंचित बहुजन आघाडी व तेल्हारा विकास मंचचे कानोपात्रा रामभाऊ फाटकर यांनी पाचशे एकावन्न मतांनी विजय संपादन केला, तर मालुताई सुभाष खाडे यांना चारशे पंचावन्न मते मिळाली. प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये अरुणा मंगेश ठाकरे यांनी आठशे ब्याऐंशी मतांनी मोठा विजय मिळवला. प्रतिस्पर्धी अनिता गणेश मानकर यांना चारशे चौऱ्याहत्तर मते मिळाली. प्रभाग दोन ब मधून विजयसिंह जयसिंह बलोदे पाचशे सत्याऐंशी मतांनी विजयी ठरले, तर प्रकाश सिंग रामचंद्र सिंग मलिये यांना पाचशे एकोणतीस मते मिळाली. प्रभाग क्रमांक तीन अ मध्ये गायत्री मंगेश सोळंके यांनी सातशे बत्तीस मतांनी विजय मिळवला. सुनीता संतोष सोनवणे यांना तीनशे दोन मते मिळाली. प्रभाग तीन ब मध्ये जितेंद्र मूलचंद राठी सहाशे सोळा मतांनी विजयी ठरले, तर धनंजय निळकंठ मार्के यांना तीनशे सहासष्ट मते मिळाली. प्रभाग क्रमांक चार अ मधून प्रशांत शंकरराव विखे यांनी सहाशे सतरा मतांनी विजय मिळवला, तर संकेत प्रमोद अवचार यांना तीनशे बासष्ट मते मिळाली. प्रभाग चार ब मध्ये भक्ती दीपक छांगाणी सातशे बारा मतांनी विजयी ठरल्या. राखी महेश छांगाणी यांना दोनशे त्र्याण्णव मते मिळाली. प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये साक्षी विठ्ठलराव वानखडे यांनी सहाशे तेवीस मतांनी विजय मिळवला. वैष्णवी सुनील भुजबले यांना दोनशे एकोणपन्नास मते मिळाली. प्रभाग पाच ब मधून अपक्ष उमेदवार अमित उमेश अग्रवाल यांनी पाचशे एकोणसाठ मतांनी विजय संपादन केला, तर मितेश रामकिसन मल्ल यांना तीनशे चौऱ्याहत्तर मते मिळाली. प्रभाग क्रमांक सहा अ मध्ये संध्या विशाल गावत्रे पाचशे सोळा मतांनी विजयी ठरल्या, तर कल्पना मंगेश इंगळे यांना दोनशे एक्क्याण्णव मते मिळाली. प्रभाग क्रमांक सहा ब मधून रुपेश गजानन चव्हाण पाचशे सोळा मतांनी विजयी ठरले. सुनील भीमराव खारोडे यांना चारशे सदुसष्ट मते मिळाली. प्रभाग आठ ब मधून कैलास नारायण ढोकणे सहाशे ब्याऐंशी मतांनी विजयी ठरले.
गणेश दिनकर इंगोले यांना चारशे पाच मते मिळाली. प्रभाग क्रमांक नऊ अ मध्ये प्रवीण पंजाबराव ढोके सातशे तीस मतांनी विजयी ठरले. रवी भगवान पोहरकार यांना पाचशे सोळा मते मिळाली. प्रभाग नऊ ब मधून पंचफुला श्रीकृष्ण कंवर सातशे सोळा मतांनी विजयी ठरल्या. कोमल हेमंत भागवत यांना चारशे सदुसष्ट मते मिळवली. प्रभाग क्रमांक दहा अ मध्ये राजेश रमेशराव खारोडे पाचशे आठ मतांनी विजयी ठरले. जयश्री अनंता मानखैर यांना तीनशे एकतीस मते मिळाली. प्रभाग दहा ब मध्ये रीना मुकेश आसरे तीनशे पाच मतांनी विजयी ठरल्या, तर मंगला अशोक विखे यांना दोनशे त्र्याण्णव मते मिळाली. निकाल जाहीर होताच तेल्हारा शहरात डीजेच्या निनादात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, गुलालाची उधळण करीत निवडणुकीचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुलालाची उधळण करत विजयी नगरसेवकांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. सर्वत्र जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.